तुमच्या अगोदरही कोणी नव्हते, तुमच्या नंतरही कोणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा भक्ती फक्त आणि फक्त श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या चरणी आहे. प्रेमळ भक्तांनो, आजचा बाळूमामांचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन तुम्ही ऐकावा आणि आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा व संदेशाला लाईक करा, जेणेकरून असेच रोज नवनवीन संदेशाद्वारे गुरुमाऊलींचे आशीर्वाद आपण प्रत्येकाला प्राप्त होतील. आणि आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा तुम्ही माझा पाठीराखा आहात. समोरचा चुकला तरी तू कधी चुकू नकोस, भौतिक गोष्टींच्या जाळ्यात तू अडकू नकोस. उभा आहे मी पाठीशी, तू काळजी करू नको. तू बाळ आहेस माझा, हेही कधी विसरू नको. मी नेहमी तुझ्या सोबत आहे, तुझ्या प्रत्येक अडचणीमध्ये मी तुला साथ देत असतो. म्हणून प्रेमळ भक्ता, तू घाबरू नको, निराश होऊ नको. जो आमचा हात पकडतो त्याला आयुष्यात कधीच आम्ही कोणाच्या पाया आणि पाय धरण्याची गरज आणि वेळ त्याच्यावर येऊ देत नसतो. म्हणून तुम्ही काळजी करू नको. जर आपली श्रद्धा मामांवर असेल तर खरोखर आपल्याला काळजी करण्याची गरज नाही. अपेक्षा बाळू मामांपासून ठेवा, लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर मामा तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, रडत असाल तर अश्रू पुसतील. फक्त मामांवर आपण प्रत्येकाने सेवा त्यांची करा आणि त्यांच्यावरती निस्वार्थ मनाने प्रत्यक्ष आपली श्रद्धा ठेवा. माणूस जेवढा जेवढा आजाराने थकत नसतो त्यापेक्षा जास्त प्रत्येक माणूस विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा, मामांच्या नामस्मरणात राहा. आपोआप तर जीवन आहे, हीच प्रत्येकाने संकल्पना मनी बाळगावं. जीवन निसंकोच जगा आणि सदैव लक्षात असू द्या, प्रत्येक अशक्य गोष्टी भगवान शक्य करत असतात. फक्त आणि फक्त आपल्याला संयम ठेवावा लागतो. चांगल्या लोकांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करणे हे चुकीचं आहे. म्हणून तुम्ही चांगल्या व्यक्तींची परीक्षा घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही जेव्हा त्यांना दुखवाल तेव्हा ते मोडत नसतात, पण नंतर ते हळूच व शांततेने तुमच्या सहवासातून निघून जातात. हीच गोष्ट आपण प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही प्रत्येक मामांच्या भक्तांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त होतील. आयुष्यात दुःख कोणाला नाही. श्रीरामांनाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण आहो याचा विचार करा. जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. नक्कीच मामांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेमच असेल ना तर भगवंत तुम्हाला एकटं कधीच टाकत नसतो. या गोष्टी आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. वेळकाळ कधी कोणासाठी थांबत नसतो आणि कोणाला हे थांबवताही येत नाही. कर्माचे भोग भोगून संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधीच होत नसते, पण नक्कीच भक्ती करून संकटांचा वेग मात्र भरपूर प्रमाणात कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं जाईल. पण हे कळण्यासाठी मामांच्या भक्तीत असावं लागतं. मामांवर आपली श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे. जर आपली श्रद्धा आणि विश्वास भगवंतांवर अटूट असेल तर भगवंत आपल्याला कधीच नक्की एकटा सोडणार नाहीत. ही गोष्ट मात्र खरे. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही या गोष्टी उपलब्ध असतात. फरक मात्र इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. हीच फरक असते. तुझ्या नशिबात ग्रहवक्री असू दे किंवा प्रत्यक्ष साडेसातीचे भोग असू दे, तुझ्या प्रारब्धाचा एकच आहे किमयागार, ते म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा. नक्कीच मित्रांनो, हा संदेश इतका ऐकलेला असाल तर आत्ताच कमेंट करा, हो गुरुमाऊली आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवतो. मोठा माणूस खरोखर तोच असतो जो आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची कधीच जाणीव होऊ देत नसतो. म्हणून लक्षात घ्या, आपल्याला भगवंताने जितकं काही दिलेलं आहे आपण त्यामध्ये जर समाधानी राहिलो तर खरोखर आपल्याला भगवंत पुढे चालून इतकं काही देतील की मागायला अर्थ मात्र उरणार नाही. आजच्या दुनियेत शांत आणि संयमी राहणंच योग्य आहे, कारण किती प्रेमानं बोललं तरी आजकाल माणसं काही नक्की दुसराच अर्थ लावून नाराज होऊन जातात. चेष्टा कळत नाही आणि प्रत्यक्ष मस्करीही चा तर विषयच राहिलेला नाही. नक्कीच भगवंत म्हणतात, असेल नसेल कोणी तुझं, तू तुझ्या पंखात कायम भरारी ठेव. बदलेल हा एक दिवस तुझा पण, तू स्वतःवर फक्त विश्वास ठेव. आम्ही आहोत तुझ्या आयुष्यात अडचणींना नक्कीच अडचणींच्या वेळी तुला प्रत्यक्ष बळ देण्यासाठी. म्हणून प्रेमळ भक्ता घाबरू नको, तू नेहमी आमच्या नामात राहा, हेच तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे कशा येतील याची कल्पनाच नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात आपल्याला कशाचाही त्रास होऊन जातो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होऊन जात असतो. म्हणून त्रास कोणत्याच गोष्टीचा करून घेऊ नका. तुम्ही प्रत्येक गोष्टी जर तुम्हाला वाटत असेल की आपले आयुष्य अवघड आहे, आपल्याला या या प्रकारची अडचण आलेली आहे, तर खरोखर आपण प्रत्येक गोष्टींची प्रत्यक्ष विचार करण्यापेक्षा नेहमी भगवंतांच्या तुम्ही नामात राहा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, चमत्कार अगदी आपल्या जीवनात शेवटच्या क्षणी होऊ शकतो. मग संकट किती जरी मोठे असले, फक्त आपण आपले प्रयत्न आणि मामांवरचा विश्वास कायम ठेवावा. मग नक्कीच हे गुरुमाऊली आपल्या आयुष्यात प्रत्येक गोष्टी एकदम चांगल्या आणि एकदम उत्तम करतील. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार ज्या गोष्टी आहेत फक्त त्या आज व्यक्तीबद्दल मनात बाळगाव्यात. जी व्यक्ती आपल्या पाठीशी देखील आपल्यासोबत प्रामाणिक असेल, सुखाचे दिवस असल्याशिवाय राहणार नाही, नक्कीच आल्याशिवाय देखील राहणार नाहीत. फक्त तुम्ही मामांवरती प्रेम करा आणि निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करा. प्रेमळ भक्ता, तुला प्रत्येक गोष्ट मिळून जाईल. तू फक्त संयम ठेव, कारण संयम जितका जास्त ठेवशील तितकं तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. म्हणून काळजी करण्यापेक्षा तू संयम ठेव आणि नेहमी आमच्या भक्तीत राहा, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. समतोल मनासारखे कोणतीही व्रत नसते, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणता आजारही नाही आणि दय्यासारखे कोणतेही पुण्य नाही. नक्कीच मनुष्य असायला भाग्य लागते आणि मामांचं भक्त प्रत्यक्ष असायला सौभाग्य लागते. मित्रांनो, आयुष्यात यशस्वी व्हायचंच असेल तर प्रत्यक्ष तुम्हाला प्रत्येक गोष्टींच्या पायऱ्या चढाव्या लागतील. एक आहे जोखीम, पुन्हा शंका, टीका, नाकार, शिस्त आणि कठीण परिश्रम या प्रत्येक गोष्टींचा जर तुम्ही सामना कराल तर खरोखर यशाचा रस्ता स्वतः भगवंत आपल्याला दाखवत असतो. पण संयम ठेवा, कारण लक्षात घ्या, यश लवकर मिळालं तर माणसाच्या अंगात गर्व चढतो आणि जर यश उशिरा मिळालं तर माणसाला प्रत्येक गोष्टीची जाणीव असते की आपण या यशासाठी किती प्रयत्न केलेले आहेत आणि खरोखर आपण कोणत्या कोणत्या गोष्टींचा सामना केलेला आहे. या प्रत्येक गोष्टी माणसाला त्या क्षणी नक्कीच माहिती असतात. म्हणून काळजी करू नका, निराश होऊ नका. तुम्ही फक्त भगवंतांच्या नामात राहा. भगवंतांची सेवा ही तुम्ही नेहमी निस्वार्थ मनाने करा. नक्कीच भगवंत ज्याही गोष्टी करतील त्या सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ करतील. यावरती जर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही या संदेशाला एक लाईक जरूर करा. नक्कीच भाग्यवंत ठराल. प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार आहे, तो म्हणजे ईश्वर परमेश्वर. कितीही गोष्ट अशक्य जरी असली तरी शक्य करण्याची प्रत्यक्ष शक्ती ईश्वरांमध्ये आहे. म्हणून तुम्ही ईश्वरांच्या प्रत्यक्ष नामात राहा. जो नामात आहे त्यालाच कळू शकते की भगवंतांची शक्ती नक्कीच किती आहे. भगवंत म्हणतात, तुझ्या डोळ्यातून पाणी प्रत्यक्ष त्याच व्यक्तीसाठी येईल ज्यांना स्वतःपेक्षा जास्त जीव तू लावलेला असेल. दोष माणसांमध्ये एकच फरक असतो, प्रत्यक्ष तुमच्याकडे त्याच्यासाठी टाईम नसतो, पण त्याच्याकडे तुम्ही सोडून दुसऱ्या कोणासाठी ही प्रत्यक्ष टाईम नसतो. भगवंत सांगतात, तुम्ही खास आहात हे फक्त लोक दाखवत असतात, पण तसं काहीच नसतं. लोक तुमच्यासोबत राहून तुमच्यापेक्षा चांगलं शोधत असतात. म्हणून तुम्ही कधीच कोणाचे प्रत्यक्ष काही मन तुमच्या मनावर घेऊ नका. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. हे नक्कीच आपण प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. आयुष्यात कितीही अडचणी आल्या, कितीही संकटे आले तरी निराश होऊ नका. विश्वास ठेवा भगवंतांवरती. जो भगवंत आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टी नक्कीच चांगल्या करतील आणि सर्वात उत्तम करतील. जर तुमचा प्रत्यक्ष यावरती विश्वास असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आणि कधीही प्रत्यक्ष रडण्याचीही गरज नाही. नक्कीच मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही अजून तुमचा वेळ काढून नक्कीच ऐका, भाग्यवंत ठराल. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्यापेक्षा सर्वात उत्तम गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. तू फक्त प्रत्यक्ष आमच्यावरती विश्वास ठेव आणि लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टी लगेच घडत नसतात. प्रत्येक गोष्टी नक्कीच घडण्यासाठी वेळ लागत असतो. म्हणून तुम्ही नेहमी संयम ठेवा. संयम ठेवणे हेच आपल्याला साठी यशाची पहिली नक्कीच गुरुकिल्ली आहे. या गोष्टी आपण प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. परमार्थांची शिकवण, प्रपंच विसरून ईश्वर प्रेमात शिरणे व नक्की त्यातच लीन होऊन जाणे यासाठी नक्कीच आहे. भगवंतांना नक्कीच मन जोडल्याशिवाय ते प्रापंचिक विषयापासून दूर होत नसते. जन्माने संकुचित अल्प झालेला जीव नामस्मरणाने प्रत्यक्ष मूळच्या नक्कीच अनंत अमृत बृहत्वाला पोहोचत असतो. नामस्मरण हेच साक्षात्कारचे मुख्य साधन आहे. साक्षात्कारी नक्कीच सद्गुरू सबीज नाम शिष्याला देत असतात व त्या नामाचे स्मरण चिंतन करणे म्हणजेच आत्म्याचे कल्याण करणे असते. म्हणून तुम्ही निस्वार्थ मनाने नाम घ्या, निस्वार्थ मनाने नेहमी भगवंतांच्या भक्तीत राहा. जेव्हा सद्गुरूंची भेट होत असते तेव्हा कोणतीच अपेक्षा, इच्छा आणि नक्कीच मागणे शिल्लक राहत नाही. ना कोणता मंत्र, तंत्र, उपाय, तोडगे, ना ज्योतिष जाण्याची इच्छा राहत नसते. कारण गुरूंची भेट म्हणजे सर्व गोष्टींचा समाधान आणि नक्कीच खऱ्या सद्गुरूंची भेट झाली की मग मात्र आपल्या जीवनाचे सार्थक होते आणि आध्यात्मिक मार्गात तेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. योग्य श्रद्धास्थान, योग्य पुस्तक आणि योग्य व्यक्ती या तीन जणांशी केलेली संगत प्रत्यक्ष तुला कधीच एकटेपणाची जाणीव होऊ देणार नाही. या गोष्टी प्रेमळ भक्ता तू नेहमी लक्षात घे. आपण भक्ती सेवा करतो आपले एखादे मनोरथ पूर्ण होण्यासाठी, प्रार्थना देखील करतो. काही वेळेत आपल्याला मागे जे काही संकट लागतात, ऑफिसात, घरात किंवा समाजात अपमान होतो, तिरस्कार करणारे, त्रास देणारे प्रत्यक्ष वाढत असतात, तर ही मामांचीच लीला असते. कारण यामुळे आपल्या मनात जिद्द निर्माण होते आणि नक्कीच ती संकटांची, तिरस्काराची, अपमानाची परिस्थिती बदलण्यासाठी आपण जिद्दीने पेटून उठतो आणि यशाला गवसणी घालत असतो. जसे पायाला प्रत्यक्ष की काटे व नक्कीच खडे टोचले की उन्हाचे चटके बसले की आपण पटपट चालत असतो, अगदी तशीच ही मामांची लीला आहे. म्हणून तुम्ही विश्वास ठेवा, प्रत्येक गोष्टी आपल्या चांगल्यासाठीच घडत आहेत. यावरती जर तुमचा विश्वास असेल तर खरोखर तुम्ही तुमच्या जीवनात कधीच मागे राहणार नाही. भगवंत ईश्वर परमात्मा सगुण प्रत्यक्ष देहरूपाने दिसतो असे कधीच नसते. प्रत्येकाला आपापला देव आपल्यालाच अंतरी मिळेल. नामस्मरणाने साक्षात्कार हळूहळू वाढत जातो. यासाठी मध्येच नामस्मरण, भक्ती श्रद्धा सोडून भासत नसते. नामाला चित्त जोडल्यावर साधकाला अंतर्मनात ईश्वर दर्शन घडत असते. म्हणून तुम्ही सतत भगवंतांचे नाम घेत राहा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. प्रेमळ भक्ता, आज तू संघर्ष प्रयत्न करीत आहेस, लोकांच्या नजरेत तू अपयशी, कर्तृत्व शून्य व्यक्ती आहेस हे तुला ओळख प्रत्यक्षसुद्धा दाखवणार नाही. नाव देखील ठेवतील, डिवचतील, पण उद्या जर तू यशस्वी होशील तर हेच लोक तुझ्यासाठी टाळ्या वाजवतील. दूरचा जरी असला तरी जवळची ओळख दाखवतील, भेटायला देखील येतील. एक लक्षात घ्या, हे संपूर्ण दुनिया आहे ही अशीच असणार आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे लक्ष न देता आपण आपलं कर्म करत राहायचं, कर्तृत्व सिद्ध करायचं आणि नक्की स्वतःसाठी, आई वडील, आपल्या गुरूंसाठी नक्कीच आपण यशस्वी व्हायचं असतं. म्हणून लक्षात घ्या, इतर व्यक्तींसाठी यशस्वी होऊ नका. नक्कीच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. तुम्ही जितकं जास्त भगवंतांवर विश्वास ठेवाल तितकं तुमचं जीवन अगदी आनंदी होऊन जाईल. ही गोष्ट अगदी खरी आणि सत्य आहे. काही लोकांना तुम्ही जर जास्तच मर्जी देऊन देतो, जास्तच आपलेपणाने वागत असतो, जवळच प्रत्यक्ष जवळचं समजून बसतो, त्यांच्यासाठी खूप काही केलेलं असतं, पण एक ना एक दिवस तेच लोक आपल्यावर प्रत्यक्ष पेटून उलटतात आणि आपलेच डाव आपल्यावर आजमवत असतात. त्यामुळे प्रत्येकाला तुम्ही नक्कीच ओळखायला शिका, माणसं प्रत्यक्ष वाचायला शिका, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला दुःख देण्यासाठी या जगात लोकांचे कमी नाही आहे. त्यामुळे स्वतःला आनंदी ठेवण्याची जबाबदारी तुमची स्वतःची आहे. दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ठेवायचीच असेल तर तुम्ही स्वतःकडून आणि भगवंतांकडून ठेवा आणि खरोखर विश्वास देखील स्वतःवर आणि भगवंतांवर ठेवा. कारण तुम्ही जितके प्रयत्न कराल त्या प्रत्येक प्रयत्नांना हे गुरुमाऊली योग्य असा प्रतिसाद नक्कीच देतील.
या गोष्टी काही सांगायच्या गरज नाहीत, म्हणून तुम्ही अजिबात काळजी करू नका. नेहमी भगवंतांच्या नामात राहा, भगवंतांची भक्ती करा, हेच तुमच्यासाठी नक्कीच उत्तम गोष्ट आहे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा किमतीचा पूर्णत्व वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आपण भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे.